नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडीच्या आजच्या भागामध्ये सर्वजण तयारी करून लग्नासाठी उभे असतात. इकडे मधूने मुद्दामूनच औक्षणाचं ताट एकदम सिंधूच्या साडीजवळ केलेलं असतं आणि ती गंमत पाहत असते की कधी आता सिंधूचा पदर जळेल आणि ह्या लग्नामध्ये विघ्न येईल. तर इकडे राघवचं लक्ष जातं. राघव जोरातच सिंधूच्या नावाने ओरडतो आणि धावतच जातो सिंधूला वाचवण्यासाठी. सिंधूला तो पटकन बाजूला करतो तर सर्वजण त्या दोघांकडेच पाहायला लागतात. त्या दोघांना एकत्र पाहून मधूला खूप जळण होते. तर दुसरीकडे आता सिंधू राग ऋषीला भेटते. ऋषभला म्हणते की मी जो प्लॅन सांगितला त्याला फक्त वीस मिनटं उरली आहेत. ऋषभ, तुला जे सांगितलं त्याप्रमाणे करायचं आहे. तर पुढे आता शकुंतला ताईही आयुषला घेऊन निघाल्या आहेत. आयुष म्हणतो की अहो आईसाहेब, कुठे घेऊन चाललायत मला? शकुंतला म्हणते की अहो बोलणे करायला, तुम्हाला जी मुलगी पाहिली ना तिच्याकडे. आता आयुष विचार करतो की अरे बापरे, मी जर आई साहेबांसोबत गेलो तर तिकडे सिंधू माझी वाट पाहत असेल, तिकडे कधी पोहोचणार मी, आता काय करू? मग आता आयुष कारण शोधतो. मुद्दामूनच तो आईसाहेबांना म्हणतो की मा गाडी गाडीचं टायर पंक्चर झाले, खाली जाऊन बघूयात. आता शकुंतलाही पाहायला लागते. शकुंतला म्हणते की आयुष, मला वेडं समजू नका, गाडीला काही झालेलं नाही आहे, उगाच आपलं वेळ घालवताय तुम्ही, बस बरं गाडीमध्ये. आणि मग आयुषला पुन्हा गाडीत बसायला लावते. तर आयुष म्हणतो की अहो आईसाहेब, मला ना वॉशरूमला जायचं होतं, मी जाऊन येऊ का? आता शकुंतला हा बोलते. तर आता आयुष गाडीपासून थोडा अंतरावर येऊन म्हणतो, आईसाहेब मला माफ करा, आणि जोरातच पळून जातो. आता शकुंतलाला कळतं की आयुष तर पळून गेला, मी एकटी ते काय करू? ती आता फोन चेक करते तर फोनवर अन्वीचा मेसेज आलेला असतो. आयुषचा फोन असतो तो आणि मग तिला धक्काच बसतो. तर इकडे आता रत्ना पारखींच्या घरामध्ये प्रमोदची एंट्री झालेली असते. प्रमोदला पाहून पुन्हा एकदा सर्वांचा चेहराच पडतो. तर मग तो अन्वीला पाहून म्हणतो की तुम्ही तर खूप सुंदर दिसत आहात, त्या दिवशी मी तुम्हाला पाहिलं ना तेव्हापासून तुम्ही मला खूप आवडायला लागल्यात. तर अन्वी मात्र त्याच्याकडे पाहतही नसते. मग आता अन्वी म्हणते की thanks uncle. Pramod म्हणतो की हो अंकल काय म्हणताय मला, आपलं लग्न आहे आज आणि उद्या तुम्ही माझे होणार आहात, फक्त एक दिवस मला वाट पाहायची आहे. हे ऐकून तर अन्वीला अजूनच धक्का बसतो. तर तितक्यातच आता मधू म्हणत असते की अगं अन्वी इतकी काय लाजते, तुझं लग्न होणार आहे आज आणि तुझं होणारा नवरा आहे तो इतका लाजण्यासारखं काय, जरा व्यवस्थित पोज दे ना फोटोसाठी. तर लगेचच रुक्मिणी काकू फोन घेतात आणि अन्वी आणि त्या प्रमोदचे फोटो काढत असतात. मात्र अन्वीला थोडाही मूड नसतो. त्यानंतर सर्वांना हसलेलं पाहून इकडे मधू म्हणत असते की अहो मला एक गोष्ट कळतच नाही आहे. मनातल्या मनातच ती म्हणते की सिंधू इतकी खुश का आहे, सिंधूला हे लग्न मान्य कसं काय झालं आहे? तिकडे रत्नाकरसुद्धा म्हणतात की काय चाललं आहे काय ह्या घरामध्ये, किती निर्लज्ज माणूस आहे तो प्रमोद, फोटो काढताना कसं बोलला बघितलं तो अन्वीबरोबर, मला तर पटतच नाही आहे. राजश्री म्हणते मला तर हे लग्न मान्यच नव्हतं, तरी आता त्याला उभं राहावं लागतंय, काय करणार बिचाऱ्या अन्वीचं नशीबच खराब. तर इकडे रुक्मिणी काकू पुन्हा इमोशनल होऊन अन्वीला म्हणतात की अगं थोडा वेळ घालव माझ्यासोबत, उद्या काय माहिती तू कधी भेटशील कधी भेटणार नाही, काय भरोसा त्यांनी तुला जर पाठवलंच नाही तर. इकडे मात्र अन्वीचं रुक्मिणी काकूंच्या बोलण्याकडे काहीच लक्ष नसतं. ती अन्वी फक्त सिंधू आणि ऋषभला बघत असते की इथून मला कधी बाहेर हलवतायत. इकडे आता ऋषभलाही वेळ झाल्यामुळे काही कळत नसतं काय करावं. तो अन्वीकडे पाहत असतो आणि सिंधूकडे. सिंधू आता राघवला म्हणते की अहो लवकरात लवकर काहीतरी करा, अन्वीला इथून बाहेर काढू काढा, वेळ निघून जाते, लग्न होत आले, काय करणार आपण. आता त्या दोघांचा प्लॅन इकडे मधू येऊन ऐकायचा प्रयत्न करत असते, पण राघव तिथून निघून गेलेला असतो. तर आता मधूला थोडंफार चाहूल लागते की इकडे नक्की सिंधूचा काहीतरी प्लॅन चालला आहे. सिंधू ह्या लग्नाला तयार नाही आहे, पण लग्न मोडण्याच्या नक्कीच ती मार्गावरती आहे आणि मला आता हिच्यावर लक्ष ठेवावं लागेल असं ती म्हणत असते. इकडे शकुंतला लगेचच घरी फोन करून काही माणसांना बोलवते ती ती पाठवलेल्या लोकेशनवरती आणि बाकी माणसांना ती म्हणते की रत्ना पारखींच्या घरामध्ये सुद्धा जायचे. खूप संतापलेले आहे शकुंतला ताई. ते आता पोहोचल्या आहेत रत्ना पारखींच्या घरी आणि मग त्या राघवला म्हणतात की तू पोलीस आहे ना, मग तुझ्या बायकोला अटक कर. राघव म्हणतो की मी पोलीस आहे हे वेगळं सांगायची गरज नाही आहे, ते तुम्हाला माहीत आहे. तर शकुंतला ताई म्हणतात की मग कर तुझ्या बायकोला अटक, जिने माझ्या मुलाला किडनॅप केले. हे ऐकल्यावर सर्वांना धक्काच बसतो. तर सिंधूला मात्र काय बोलावं कळत नसतं, कारण की सिंधू आणि सिंधूनेच ऋषभच्या मदतीने अन्वी आणि आयुषला पळून लावून. तर प्रेक्षकांनो, पुढे काय होणार हे पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. अन्वी आणि आयुष पळून गेलेले आहेत. आता घरचे सिंधूवरती किती ब्लेम करतील हेच आपल्याला पाहायचं आहे. पाहत रहा लग्नाची बेडी.